आमचं लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे, तर आमचं जे काही आम्ही इथे जी धमाल करतोय ती तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता. कृपया एसीचा पाईप, सॉरी, एसीचं पाणी जे खाली गळतं आहे ते कृपया, ज्यांचा पण एसी चालू आहे, कदाचित 102 तुमच्या डिशमध्ये माचीसची काडीपेटी अख्खी दिलेली आहे, त्यातून माचीसची काड्यापेट्या तुम्ही पाहिजे तर बाहेर काढून ठेवू शकता. तुम्हाला काय करायचं ते पहिले मी सांगते. त्या मॅचस्टिकची काडी स्ट्रॉने उचलायची लेफ्ट हँडने आणि इकडच्या ग्लासमध्ये अशी सोडायची.
मॅचस्टिकची काडी स्ट्रॉने उचलून ग्लासामध्ये ठेवायची डाव्या हाताने.
डाव्या हाताने. पूर्ण मॅचस्टिकच्या हे काढून ठेवू शकता. नाही, काढून पूर्ण काढून ठेवू.
हा, काढा काढा.
हां, ओके, समजले तुम्हाला?
डेमो दाखवायचा आहे का?
हा.
हे बघ, काय बघायचं? लेफ्टने ना?
लेफ्ट हँडने, लेफ्ट हँडने तुम्हाला माचीसची काडी उचलायची आहे स्ट्रॉमध्ये आणि स्ट्रॉमधून ती या हँडला आणायची आहे.
ओ, बघितलं ना? अशी टाकायची, दुसऱ्या हँडने टाकायची. परत दाखवते बघा.
ते तुम्ही सगळ्यांनी जे गेम खेळणार आहे त्यांनी एकदा बघा. तुमच्याजवळ दिलेल्या मॅचस्टिकच्या काड्या तुम्हाला स्ट्रॉमध्ये उचलायच्या आहेत
कुठच्याही टोकाने घेतलं तरी चालतं का त्याच टोकाने घ्यायचं?
कोणत्याही टोकाने घ्या.
आणि दिलेल्या ग्लासमध्ये आणून सोडायच्या आहेत. डाव्या हाताने करायचं आहे, बरोबर. बाबू, मम्मीला मदत करून देतोय का राजा? असं काही करायचं नाही, आम्ही सगळं हलवून देणार. आता प्रॅक्टिस करून घेतली तुम्हाला तुमच्या एक काम करा, आलो आहे. नाही, नाही करू शकत असं अरेंजमेंट. हा, टायमिंग मध्ये कर तू. नाही नाही, लेफ्ट हँड नाही, टायमिंग मध्ये काही नाही करायचं, लेफ्ट हँडनेच करायचंय. पुन्हा एकदा 30 seconds, 30 30, 1 2 3 start.
येस, एकदम परफेक्ट करताय. प्रॅक्टिस करून घेतल्यावरती सगळे व्यवस्थित करायला लागले. नाही, ताट सुद्धा पकडायचं नाहीये.
अगं, आपल्या फिटनेससाठी ट्रेनर बोलवलाय. गंजलेल्या गोष्टी घासायला सँडपेपर लागतो का नाही?
9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, stop.
7.
7, 3, 3, 4, 4, 7. Shinde वहिनी, हेमलता शिंदे वहिनी जिंकलेल्या आहेत. धन्यवाद, धन्यवाद. ते मॅस्टेकच्या काड्या आहेत ना, जे पण व्हॉलेंटियर्स आहेत ना, त्यांनी त्या ॲडजस्ट केले बघून घ्या. काकू, तुम्ही नका बघू. ठीक आहे, राहू द्या. तो पुढचा गेम आपला असेल. गेम सगळ्यांना कळलाय का? गेम सगळ्यांना कळला? लेफ्ट हँडने रबर उचलायचा स्ट्रॉने आणि बाजूला दिलेल्या ग्लासमध्ये ठेवायचा. ओके, आपण स्टार्ट करूया. 1.
थांबा, थांबा.
ते आपले बेंच वरचं ते बाजूचं 30 सेकंडचा टाइम दिला जाईल. 30 सेकंडचा टाइम. 1, 2, 3, स्टार्ट.
मंगळागौर खेळण्याचं वयाचा नाही ग, वेळेचा प्रॉब्लेम आहे. घर, ऑफिस,
जे बाहेर जाते ते सोडून द्या, बाहेर जाते ते सोडून द्या.
म्हणून म्हणत होते, धकाधकीच्या जीवनात थोडा ब्रेक हवाच ना.
जे तुमच्या हातात येतील. बरोबर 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 बरोबर. येस येस येस. ठीक आहे, ठीक आहे, तो गेला तो जाऊ दे. हा, ठीक आहे. 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Stop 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 stop.
नाही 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 नाही, सांगू तर कन्सिडर नाही होणार.
5 नाही, जास्त आहेत.
हे काउंट करा ना, काउंट करा.
4, 4, 5, 3. तिथे टाय आहे. दोन लोकांचेच फक्त.
हा, दोन लोकांचे.
त्या दोन लोकांचेच गेम्स होतील. अनिराव काकी, खरंच चिअरअप करा. आपल्या ग्रुपमधल्या सगळ्यात सिनियर अनिराव काकी आणि परब काकी या दोघांमध्ये पण टाय झालेला आहे. हा गेम आपण पुन्हा खेळू 10 सेकंदामध्येच. तुम्ही सगळे बाकीचे.
Thank you.
1, 2, 3, start.
अगं, आपल्या फिटनेससाठी ट्रेनर बोलवलाय. गंजलेल्या गोष्टी घासायला सँडपेपर लागतो का नाही? हा सँडपेपर.
प्लीज सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आपल्यापैकी खूप सिनियर Yes, 6, 5, 4, 3, 2, 1, stop. आता बघा.
दोन.
3. परब काकी विनर. पण तुमचं खरंच कौतुक, तुम्ही दोनदा हा गेम खेळलात. काय प्लीज, काय काय.
एकच गाणं.
Thank you, thank you. जे विनर्स आहेत त्यांना थांबायचं आहे, त्यांना नाही म्हणजे बाकीच्यांनी पण थांबायचं आहे. आम्ही वाईल्ड जे बेंच समोर आहेत ना, त्यांनी सगळ्यांनी मागे व्हा. तुम्हाला तुमच्या एका डिशमध्ये, सगळ्यांच्या डिशमध्ये तांदूळ देण्यात येतील. ओके, ज्याचं माप सगळ्यांचं सेम आहे म्हणून आम्ही एकाच मापाने ते मापतो. ओके, या डिशमधले तांदूळ तुम्हाला या श्रीखंडाच्या भांड्यात घ्यायचे. ओके, श्रीखंडाच्या भांड्यात तुम्ही मुठीने भरा किंवा असं ते ताट करून तुमचं पूर्वीची पद्धत आहे तसं ओतायचं तसं होता, जशा प्रकारे ओतायचं तसं होता. ओके, त्याच्यानंतर हे स्ट्रॉ तुम्हाला त्याच्यात उभे करायचे. दोन हात लावू शकतात, दोन हात या गेमसाठी लावू शकतात. दोन हात फक्त तांदूळ भरण्यापुरतंच लावू शकता, नंतर नाही. नाही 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 नाही, उजव्या हातानेच करा गेम, पण एकाच हाताने खेळा. तांदूळ तुम्हाला भरण्यासाठी या बाउलमध्ये भरण्यासाठी दोन हात लावू शकता. त्यानंतर तुम्हाला हे स्ट्रॉ त्याच्यात उभे करायचे आहेत. त्या स्ट्रॉवरती तुम्हाला हे कॉईन्स सुद्धा ठेवायचे. ते कॉईन्स पडले नाही पाहिजेत. जे फास्टेस्ट वेने करतील ते विनर. ओके, याला आम्ही 30 सेकंड्सचा टाइम देतोय. जर 30 सेकंड्स, रादर 30 सेकंड्सचाच टाइम असेल, 30 सेकंड्समध्ये ज्यांचे कॉईन स्ट्रॉवरती जास्त असतील ते विनर. एका स्ट्रॉवरती एक विनर. मी पुन्हा सांगते, 30 सेकंड्सचा टाइम असेल. हां, दाखव.
नाही, जेवढे जेवढ्या टाइम मध्ये होते तेवढेच.
हे तुम्हाला असे घ्यायचे. त्याच्यानंतर एकच हात लावायचा, म्हणजे उजव्या हाताने ते पूर्ण तांदूळ येतात का त्याच्यात?
येतात.
हां, ते पूर्ण तांदूळच घ्या. त्यानंतर त्याच्यात स्ट्रॉने उभं करा.
दोन्ही हात
एकच हात, एकच हात, एकच हात. आणि मग कॉईन्स त्याच्यावरती उभे करायचे. प्रत्येक स्ट्रॉवरती एकच कॉईन. जेवढे कॉईन स्ट्रॉवरती जास्त तेवढेच विनर. जर तुमच्या फक्त स्ट्रॉ लागले असतील आणि तुम्ही म्हणाल की नाही, माझ्या स्ट्रॉला 5 लावून झाल्या, बाजूची नाही लावून झाली आहे, तिचा कॉईन असेल तर ती विनर. ज्याचे स्ट्रॉवरती कॉईन जास्त तो विनर. समजलं तुम्हाला? टाइम देण्यात येईल. 30 सेकंड्समध्ये ज्यांचे कॉईन बॅलन्स करतील जास्त ते विनर.
बाकीच्यांनी मागे व्हा ना जरा, मागे व्हा, मागे व्हा.
ओके, तुमच्या हातात, दोन्ही हाताने तुम्ही तांदूळ घेऊ शकता. ओके, समजलं? Will start. 1, 2.
सगळ्यांचे हात मागे, सगळ्यांचे हात मागे.
शिट्टी वाजल्यानंतर हात लावा.
शिट्टी वाजल्याशिवाय कोणी हात पुढे नाही घ्यायचा. 1 2 3 स्टार्ट. त्याच्यावरती स्ट्रॉ ठेवून त्या बॅलन्स झाल्या पाहिजे. बॅलन्स होऊन त्याच्यावरती कॉइन्स उभे राहिले पाहिजेत. कॉइन्स ज्यांचे जास्त ते विनर. कॉइन्स ज्यांचे जास्त ते winner. 7 6 5 4 3 2 1. Stop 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 stop. इथे टाय आहे, टाय आहे यांचे. एक मिनिट थांबा. एक पॉइंट, एक पॉइंट, एक पॉइंट, लास्टचे दोन दोन पॉइंट. हे लोक टाय घेतील, बाकीचे सगळे. Thank you so much, thank you so much. हा गेम आता तुम्हाला पुन्हा 30 30 20 सेकंदात खेळायचा आहे. कोणी बडबड करणार नाही हा, तुम्ही मागे कोणी प्रॉम्प्टिंग बिम्प्टिंग काय नाही.
एकच व्हॉलेंटियर पाहिजे, बाकीचे साईडला. सैतू बाय बाय.
1 2 3 स्टार्ट. कॉइन्स ज्यांचे जास्त ते विनर. कॉइन्स ज्यांचे जास्त ते winner. 7 6 5 4 3 2 1. Stop. मागच्या सौभाग्यवती यात विनर झालेल्या आहेत. Congratulations, congratulations, thank you, thank you.
ए भाई, लाईव्ह आहे.
Vicky साहेब लगेच आपल्या बायकोला कॉंग्रॅच्युलेशन्स करायला आले. पुढच्या गेमसाठी आपण रेडी होऊया. पुढचा गेम, यानंतरचा गेम आहे roll and loop challenge. Roll and loop challenge, roll and loop challenge. दिलेल्या बांगड्या जितक्या जास्त संपतील त्यावरती तुमचा विनर ठरेल. पण ते कसं, तुमच्या डायसमध्ये जो नंबर येईल तो. जर तुम्हाला एक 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 तीन वेळा चारही वेळेला एक एकच आला तर ते तुमचं बॅड.
हाय हाय कर, हाय कर, हाय कर.
सो डायसवरती जो नंबर येईल तो इम्पॉर्टंट आहे. ते तेवढ्या बांगड्या तुम्हाला लेफ्ट हँडने उचलायच्या आहेत, पेनाने मॅक्झिमम बांगड्या उचलायच्या आहेत. मला असं वाटतं आपण या बांगड्या अशा करून दिल्या आहेत त्यांना तर ते आता इझिली उचलता येतील.
अरे असं कुठे, आपल्याला सौभाग्यवती बनायचंय ना, जरासं कठीण असलं पाहिजे की नाही.
बस झालं, बस झालं, बस झालं.
ओके हा, ओके.
ए, माझं केलं, आता येऊ नको यार.
ते टाका, ते टाका. एक आलं, आता एक एक बांगडी उचलायची तुम्हाला.
काय तुम्ही?
आता एक आलं तर दुसरा तर पहिले त्याच्यात टाका. आता पुन्हा हलवा तर तीन आले, आता तीन उचलायच्या, त्याच्यात टाकायचं. शोर म्हणजे
आहे ना?
नाही नाही, ते तुम्ही तीन येईपर्यंत उचला हो. कळलं ना तुम्हाला? नाही नाही, पेन असं नाही, सगळ्यांचा बंद पेन आहे. सगळ्यांचा पेन उलटा करा. झाकण खाली, हा तुमच्या हातापाशी पाहिजे. उलट उलट पेन. काकू गेम कळाला तुम्हाला? तुम्हाला गेम कळाला वहिनी? तुम्हाला कळाला? तुम्हाला मी प्रॅक्टिकल करून दाखवलंय. तुला कळाला? कळाला ताई? तुम्हाला चार चार वेळेलाच करता येईल. याला मी टायमर आम्हाला ऍक्च्युली ठेवायचा आहे. 30 सेकंद. 1 नको, 1 2 3 स्टार्ट. दोन दोन आले तुम्हाला, दोन
हे लक्ष ठेवा व्हॉलेंटियर.
कितींदा झाले त्यांच्या? कितींदा फिरवून झाला? तीनदा झाला ना? 4 3 2 1 stop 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 stop. 7
4, 5, 6, 7, 8, 9, 10,
10, 7, 11.
7 11
8.
8 7 11
तुम्ही ती शेवटची टाकायला पाहिजे.
11 11 विनर. ओके,
हा.
आपण एक आपल्याकडे आता बाकीचे सगळे 5 जणींना काय करायचंय, तुम्हाला आम्ही 2 गेम बॅक टू बॅक खेळवणार. तुमच्यातून ज्या 2 जिंकतील त्या शेवटचा सौभाग्यवतीवाला गेम खेळतील. तर तुमच्या अंगात जेवढी एनर्जी आहे ती अजून उफाळून येऊ द्या आणि पुढचा गेम त्याच्याप्रमाणे तुम्हाला जिंकायचं. तर या गेममध्ये ना तुम्हाला तुमच्या हेअरस्टाईल करायची आहे, त्याच्यामुळे तुमचे जर सुटणारे केस असतील तर पहिलेच बांधा, पहिलेच सांगते.
मयुरी वहिनी.
आणि हेअरस्टाईल करायची आहे बघा, ही याची हेअरस्टाईल करायची. ठीक आहे, समजला गेम? पहिले वाटाणा उचलून बाउलमध्ये घ्यायचं आहे. ते संपल्यानंतर तुम्हाला स्ट्रॉ एक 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 तुमच्या केसामध्ये अडकवायच्या. तुम्ही छान दिसल्या पाहिजे, फक्त अडकवू नका. ओके,
समजलं सगळ्यांना?
एक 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 40 सेकंड.
40 सेकंड ना?
सगळे वाटण संपल्यावरच घालायचे.
हा ठीक आहे.
हा, व्हॉलेंटियर्स, कळलं ना?
सगळ्यांना समजलं का?
सगळे वाटाणे संपले आले या प्लेट मधले बाउल मध्ये की ते डोक्यात गेले पाहिजेत स्ट्रॉ.
एका वेळेला एकच, एका वेळेला एकच. इथे ठेवा तोपर्यंत ते.
सगळे वाटाणे एकाच,
सगळ्यांच्या हातातले स्ट्रॉ इथे ठेवा, सगळ्यांचे स्ट्रॉ खाली ठेवा.
सगळे वाटाणे एकाच स्ट्रॉने घालायचे का?
ओके, स्ट्रॉ सगळ्यांच्या हातातून खाली, स्ट्रॉ सगळ्यांच्या हातातून खाली. ओके, वन, एक मिनिट थांबा, याला चेंज कर. तू तिकडे जा, तू इकडे. नाही, आम्हाला सगळं इक्वल पाहिजे. Okay, 1 2 3 start start. ये हळूहळू करा, हळूहळू करा. 40 सेकंदाचा टाइम आहे. वाटाणा प्रॉपर उचला.
ते काय जवळ आहे ना.
अरे रे,
हळू पाडू नको.
बाई वाटाणे टाक ना.
10, 9, 8, 6, 5, 4, 3, 2, 1.
हे होतच नाही.
बस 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 बस.
सॉरी.
5,
10 इकडे.
5,
कोणी नऊ झाला रे? 3 ते 3.
हा 309.
9,
इथे किती आहे? 10 10
9 आणि 10,
10 आणि तिथे 3.
3, 3.
9 आणि 10.
सो 9 आणि 10 विनर, म्हणजे या गेम मधून विनर. ओके, सो या तुम्ही दोघींमध्ये आता
बाकीचे thank you.
चला टाळ्या टाळ्या वाजवू शकतो सगळे.
सेकंड फ्लोअरचे.
सो परब काकी आणि नेत्रा, परब काकी आणि नेत्रा सोगम या दोघी जिंकल्या.
सोगम ना, सोगम.
परत काकी आणि नेत्रा, नेत्रा जिंकलेली. नेत्राला टाइम लिमिट नाहीये. लास्ट गेमला टाइम लिमिट नाहीये. जो फास्टेस्ट कम्प्लीट करेल. हा ना, कुठे गेली आहे माझे? लास्ट गेमला टाइम लिमिट नाहीये. आता लास्ट गेम तुम्ही दोघीच थांबा, मला व्हॉलंटियर्सची गरज नाही. जरा थांबा, मला व्हॉलंटियर्सची गरज वाटली तरच मी तुम्हाला बाजूला उभी बसते. तर लास्ट गेम काय आहे ते जास्त इंटरेस्टिंग आहे. ओके, 3 गेम तुम्हाला खेळायचे आहेत बॅक टू बॅक. तेवढ्याच छान एनर्जीने, तेवढ्याच चेहऱ्यावरती छान हसू ठेवून जिंकायचे. दोघींना पण जिंकायचे. तुम्ही दोघी ऑलरेडी विनर्स आहात, फर्स्ट किंवा सेकंड हे फक्त याच्यात थर्ड.
टेबल एंड टू एंड ठेवायला.
दादा, एकदा गिम्बल दाखव जरा.
काय?
गिम्बल दाखव जरा एकदा.
हॅलो, हा.
हो सर, मॅडम आपल्याला.
Hello hello.
अरे वरती घे भाई.
भाई,
काय करतो?
ह्याच्याने काय होतं?
मी ठेवणार.
अच्छा.
हो, लाईव्ह लाईव्ह आहे.
किती जण बघताय?
अरे मला तर अरे व्ह्यू मला तर दे ना.
किती जण आहे?
लाईव्ह आहे.
नाही दे ना, पकडायचं तर आहे.
हा.
अरे लाईव्ह म्हणजे आपल्या बिल्डिंग साठी काय आपल्याला खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
नाही, सगळ्यांना सगळ्यांना ना.
वर्ल्ड वाईड
नाही.
हॅलो.
त्यांना शेवटच्या ह्याच्यात दोघींना 2-2 ताटं दिली आहेत. त्या 2 ताटांमध्ये 9 बांगड्या दिल्या आहेत. त्या 9 बांगड्यांमध्ये 9 कॉईन्स आहेत. ते त्यांना टूथपिकने 10 रुपयाचं, म्हणजे सगळ्यांचं 10 20, 10चा कॉईन आहे, 5चा कॉईन आहे, 2चा कॉईन आहे, 1चा कॉईन आहे. आता जर वरती नंबर असेल तर त्यांना उलटा करायचा आहे. रचिता, सगळ्यांचे नंबर्सच वरती ठेवा. सो पहिले त्यांना टूथपिकने नंबर्स उलटे करायचे. ओके, ते करून झाल्यावरती जिचं पहिलं होईल ती पुढे येईल. पुढे ग्लास, 2 ग्लास ठेवलेत, त्याच्यावरती एका ग्लासमध्ये बांगड्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यावरती लाटणं ठेवलेलं आहे आणि एक टूथपिक दिलेलं आहे. आता त्यांना एका ग्लासमधून टूथपिकने एका वेळेला एक बँगल वरती घ्यायचा, तो लाटण्यातून घालायचा आणि दुसऱ्या ग्लासमध्ये सोडायचा. हे करून त्यांना पुन्हा पुढे यायचंय, त्याच्यानंतर सुईमध्ये धागा ओवायचा आहे. ह्याला टाइम लिमिट नाहीये, जो फास्ट कंप्लीट करेल तो जिंकेल. Okay, so back to back त्यांना 3 गेम एका पाठोपाठ खेळायचे. ओके, फक्त तुम्ही हे करून बघितलं मी पहिले 3-4 घालून बघितलं.
हा, हे असं मग परत
ती वाकडी गेली तिकडे गेली काय बघू नका, खेळायला चालू करा.
लाटणी पडली तर त्याची काळजी तुम्ही घ्यायची आहे.
ओके, थोडं पकडून ठेवायची ना.
लाटणी पडू नये, लाटणी पडू नये याची काळजी तुम्ही घ्यायची आहे.
लाटणी पडू दिली तर मग पहिल्यापासून
असं.
हा, पुन्हा पुन्हा बांगड्या टाकणार, पुन्हा बांगड्या मागे घेणार.
पहिलं खेळावं लागेल. हा? नाही नाही, नको नको. हा, पुन्हा बांगड्या आम्ही मागे करू.
आणि इकडे सुई धागा ठेवलाय.
सुई धागा हा तुम्हाला येतो सगळ्यांना खेळता.
सुई धागा ठेवलाय.
हा सुई धागा टूथपिक दोघी आपण बाजूला ठेवूया.
सगळे कॉइन्स पलटी झाले पाहिजे.
सगळे कॉइन्स बस सगळ्यांचं लक्ष तरच तुमच्या पुढच्या राऊंडमध्ये गेलेला तुम्ही मागचं सोडून पुढचं कंप्लीट केला तरी ह्याला टाइम नाहीये, तुम्हाला कम्प्लीटच करायचा आहे गेम, कळलं?
ए व्हॉलेंटियर.
मध्ये गिव्हअप नका करू. 1 2 3 स्टार्ट. ये टाळ्या वाजवून प्लीज सगळ्यांनी
अर्णव थोडा मागे जा. अर्णव त्या साईडला जा. अर्णव त्या साईडला, त्या साईडला.
नाही रे. हा.
आम्ही सगळे गेम्स खेळून बघितलेले आहेत, येतात.
हा
सगळे पॉसिबल होतात.
हा हा कॉईन उलटा करायचा आहे, सावकाशीने करा.
कॉईन टाकायचंय.
लास्ट त्यांचा पण लास्ट. हा चला झालं. डन.
झाले सगळे? ओके. समू लक्ष ठेव. एका वेळी एकच चांगली.
लाटणी पडणार.
समू काळोख सोड.
इकडच्या प्लेअर तिकडे येणार, तिकडून साईड.
मागे मागे जा थोडं, थोडं मागे जा.
हो हो,
हम्म.
दोघींना पण 12-12 बँगल्स दिलेले आहेत सेम क्वांटिटीमध्ये.
हो. सोगम वहिनी आघाडीवर आहेत. 1 2 3 4 5 6 7 8, 8 बांगड्या. किती बांगड्या टोटल?
12.
12. 8 बांगड्या टाकलेल्या आहेत, पास केलेल्या आहेत.
लवकर कशी माझी लाटणी पडेल.
आणि परब वहिनींनी 1 2 3 4 5 6, 6 बांगड्या. परब वहिनींना त्यांचा वेग वाढवायला लागणार आहे. सोगम वहिनी शेवटच्या बांगडीवरती. जरा झूम कर त्यांच्याकडे, असं बोल जरा मध्ये मध्ये. आणि सोगम वहिनी शेवटच्या गेमकडे.
त्या साईडने, त्या साईडने करा ना. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हो, शेवटच्या गेमकडे, शेवटच्या गेमकडे,
सुयोग, मागच्यांचा पण घे.
शेवटचा गेम, शेवटचा गेम. एक बांगडी राहिली आहे फक्त. थांब, नाही तर त्या तिकडे कव्हर करतील. शेवटची बांगडी पण पास केली आहे परभणीने आणि दोघीही अंतिम अंतिम टास्ककडे, जिथे सुईमध्ये धागा टाकायचा आहे. बघूया कोण जिंकतं. अटीतटीच्या ह्या कॉम्पिटिशनमध्ये कोण बाजी मारणार आणि कोण होणार मार्लेश्वर सौभाग्यवती? कोण होणार? काहीशा प्रेशरमध्ये दिसत आहेत, प्रेशरमध्ये दिसत आहेत. हो, आरामात.
लाईटीवर, लाईटीवर.
अरे बापरे!
हा, नाही होत.
आणि अशा प्रकारे गेलेला आहे. नाही, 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 धागाला चांगलं टोक गेलेला आहे. सोगम तो टास्क पूर्ण कंप्लीट केलेला आहे. आणि नेत्रा सोगम या वर्षीच्या मार्लेश्वर सौभाग्यवती. हा, हो, नाही सोगम, जरा उचलून घ्यायचं आहे. कुठे गेले? बोलव त्यांना.
त्यांना उचलावं लागेल.
चालेल. नयन, ये लवकर ये, जा लवकर लवकर. जिंकलेल्या जरा लवकर, कमॉन, जरा उचलून घ्या. हो, उचलून घ्या जरा. हा, उचलून घ्या, उचलून घ्या, उचलून घ्या, उचलून घ्या. अरे उचलून, अरे नाही नाही, ए प्राईज कॅन्सल करा. हो, कसं वाटतंय? नाही नाही सोगम, तुम्हाला कसं वाटत आहे? तुम्ही ह्या वर्षीच्या मार्लेश्वर तुमच्या वाईफ झालेल्या आहेत, कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतंय.
अतिशय छान वाटतं. तुम्ही आशीर्वाद काय नवऱ्याचा काय तुमचं कसं काय?
त्यांचे साथ मला
हो हो, क्या बात आहे, क्या बात आहे. ठीक आहे.
मला पूजेला पण म्हणजे त्यांचे.